सर, यहाँ पर इतना बड़ा कार्यक्रम करा किया गया और बहुत सारी पब्लिक इकट्ठा हुई थी, उसके बारे में क्या कहना चाहेंगे?
हे पुणे जिल्ह्यातील राजगड वेल्हे तालुक्यातील जी लोक जी लोक धरण भागामधली राहना राहणारी उद्योग व्यवसायाच्या निमित्ताने मुंबई शहरासाठी आले आणि ह्या ठिकाणी आपला उद्योग व्यवसाय करून, नोकरी करून आपल्या मुलांना जे शिक्षण देतात त्या गुणवंत विद्यार्थ्यांचा जो सत्काराचा कार्यक्रम ठेवला आहे, अतिशय एक कौटुंबिक कार्यक्रम होता. त्याच्यामुळं जी तरुण पिढी, जी मुलं शिकतात त्यांना एक प्रोत्साहन मिळते. अतिशय सुंदर कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं आणि अशा कार्यक्रमाला आमच्यासारख्याला उपस्थित राहण्याचा योग आला, हे आमच्यासारख्या सारख्यांसाठी एक अभिमानाची अभिमानाची गोष्ट आहे.
यहाँ पर बहुत सारे बच्चों को बुक और पेंसिल बैग देकर सम्मान किया गया, उसके बारे में क्या कहना चाहेंगे?
आ, ह्या कार्यक्रम करण्यासाठी ज्या ज्या मंडळांनी हे विद्यार्थ्यांना साहित्य दिले, प्रथमतः ज्यांनी जी स्पॉन्सरशिप दिली ते अ, निवगुणे परिवार अ, किंवा इतर कोण त्यांचे सहकारी असतील त्यांचं मनापासून कौतुक करतो. आणि अशा मुलांना अ, हे जे साहित्य दिल्यामुळं त्या मु विद्यार्थ्यांना आपल्याला शिक्षणासाठी प्रोत्साहन दिलं, त्याबद्दल आनंद वाटतो.
ऐसा कार्यक्रम करने से बच्चों में अलग ही उत्साह पैदा होता है और हौसला बनता है.
निश्चित ह्या अशा कार्यक्रमामुळं जे विद्यार्थी शिक्षण घेतात, जे चांगले उत मार्काने उत्तीर्ण होतात, त्यांचं कुठंतरी समाजामध्ये कौतुक केलं तर त्या विद्यार्थ्यांना त्याचा आनंद वाटतो आणि त्याच्यामुळं उद्याच्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांना अ, शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. तो अतिशय ही ह्या अ, टेकपोळे ग्रामस्थांनी जो हा कार्यक्रम घेतला त्याचा खूप आनंद वाटतो.
शिक्षा को लेकर एक सोशल मीडिया पर एक अ, वीडियो वायरल अक्सर होता है कि कुछ बच्चे फेल हो जाते हैं और कुछ दुर्घटना उनके साथ हो जाती है, ऐसे बच्चों को क्या कहना चाहिए?
ज्या मुलांना शिक्षणामध्येच यश मिळत नसतं, अपयशी मिळतं, त्या मुल मुलांनी आपलं करिअर दुसऱ्या कुठल्या लाईनीला सुद्धा करिअर करू शकतो. एखादा विद्यार्थी त्याला शिक्षणामध्ये जास्त इंटरेस्ट नसेल, कुठंतरी तो खेळामध्ये इंटरेस्ट घेऊ शकतो. अशा मुलांनी त्या क्षेत्रामध्ये उतरावं. पुढं प्रत्येकाचं त्याचं त्याचं टॅलेंट त्यांनी ओळखून त्या क्षेत्रात आपलं करिअर करावं. ठीक आहे, शिक्षण हे सगळं काय मा आत्ताचे चालू शिकणं हे गरजेचं आहे, परंतु त्याच्याबरोबर ज्या ज्या गोष्टीमध्ये आपण वाटचाल करू शकतो ते करिअर ओळखून त्याच्यामध्ये त्यांनी वाटचाल करावी.
स्कूल में एडमिशन कराना आसानी हो जाती है, लेकिन जब बुक, पेंसिल और ड्रेस खरीदने की बारी आती है तो स्कूल में से बोला जाता है कि ये सब स्कूल में ही खरीदना है, जो कि अभिभावक जो होते हैं परेशान हो जाते हैं इस बात।
नाही, ही गोष्ट अतिशय चुकीची आहे. ह्या गोष्टीसाठी जर बाहेरून जर या मुलांना ड्रेस मिळतात, ज्या मुलांना आता सध्याच्या महागाईच्या युगामध्ये आपली ही मुलं ही जी आलेली आहेत ही धरणग्रस्तांची मुलं आहेत, ही कुठंतरी आपलं उपजीविका भागण्यासाठी जे पालक आज मुंबईमध्ये आलेत अशांची मुलं आहेत. त्यामुळं शालेय स संस्थेने ह्या गोष्टीसाठी आग्रह धरू नये असं आमच्यासारख्याला वाटतं.
हाँ, रोल।
मी टेकपोळे गावचे सरपंच. आमचं गाव पानशेत धरणाच्या बॅकवॉटरला एकदम एंडला आहे. खूप खोटं छोटं गाव आहे, रस्ता नाही आहे तिकडे जाण्याला. त्यासाठी आमचे सगळे जे कर्तव्य पुरुष होते ते मुंबईला आले, इकडे त्यांचा उदरनिर्वाह केला. त्यामुळं मुलांना त्यांनी चांगलं शिक्षण देण्यासाठी इकडे गेले. आमच्या गावात शाळा नाही आहे, खूप अडचणीचा भाग आहे. अशा गावातून ही लोकं इकडे आले, त्यांचे मुलांचं शिक्षणाचा हा कार्यक्रम इकडं चालू केला आणि त्या मुलांना चांगलं शिक्षण देतात. आता ती मुलं चांगल्याने पास होतात. असा एक चांगला सर्वांनी मिळून एक कार्यक्रम ठेवला आहे आणि त्या कार्यक्रमानिमित्त आम्हाला आमंत्रण दिलं, त्याबद्दल आम्ही सर्वांचे ऋणी.
अ, ये हर साल हमारे गांव का प्रोग्राम होता है, स्नेह सम्मेलन मतलब गेट टुगेदर। जो वो दसवीं के, बारहवीं, तेरहवीं, चौदहवीं, पंद्रहवीं के बच्चे जो पास होते हैं उनका हम लोग गुण गौरव करते हैं, उनको कोई गिफ्ट देके। तो ये हर साल हमारा ये प्रोग्राम होता है पूना टेकपोळे ग्रामस्थ मंडल का। और ये हमारा मेरा हमारा मधुसूदन फाउंडेशन है, आ, उसके तरफे भी हम बुक्स बच्चे लोग को देते हैं और सीनियर सिटीजन के लिए हम लोग वर्क करते हैं। जो सीनियर सिटीजन है उनको उनको बच्चे नहीं है कोई, आ, मतलब ना उनको बेटी है ना बेटा है, ऐसे जो अकेले रहते हैं तो वो बीमार पड़ते हैं, तो मधुसूदन फाउंडेशन के तरफ से उनको दवाई प्रोवाइड की जाती है। और अनाथ बच्चों लोग के लिए वर्क किया जाता है मधुसूदन फाउंडेशन के, कि उनको कपड़े और खाने के और स्कूल के जो चीज़ें हैं वो हम लोग प्रोवाइड करते हैं। ये सब काम मधुसूदन फाउंडेशन करते हैं। अपनी एम्बुलेंस भी है मधुसूदन फाउंडेशन की और मोक्ष वाहिनी, ये दो है जो फ्री फ्री ऑफ चार्ज है, जो लोगों की सेवा करते हैं।
ग्रामस्थ मंडळ टेकपोळे यांनी आज या ठिकाणी विद्यार्थी गुणगौरव सोहळा आणि स्नेहसंमेलन हा एक कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर त्या भागातील, त्या गावातील जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्या केलेल्या कार्याचा गुणगौरव त्यांच्या वतीने केला जातो. त्यांना पुढील शिक्षणासाठी प्रोत्साहन दिलं जातं. त्याचप्रमाणे गावातील जे काही सगळे ग्रामस्थ, छोटे मोठे, वरिष्ठ, मुलं, स्त्रिया सगळे एकत्र येतात, एकोप्याने एकत्र राहतात, एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण होते, एकमेकांची विचारपूस होते आणि हा असा एक एकत्र येण्याचा हा एक सुंदर असा कार्यक्रम स्नेहसंमेलनाचा या टेकपोळे ग्रामस्थांनी या ठिकाणी आयोजित केला होता. अनेक सन्माननीय मान्यवर या ठिकाणी या कार्यक्रमासाठी लाभले. किरण राऊत साहेब जे राष्ट्रवादी काँग्रेसचे भोर तालुक्याचे अध्यक्ष आहेत, त्याचप्रमाणे टेकपोळे गाव गावचे सरपंच दिनकर बामगुडे हे सुद्धा या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिलेत. त्यांचा मार्गदर्शन या कार्यक्रमासाठी लाभलं. तर हा कार्यक्रम टेकपोळे ग्रामस्थांनी असाच यापुढे चालू ठेवावा आणि आपलं नावलौकिक आपल्या भागामध्ये असाच वाढवावा. धन्यवाद. जय हिंद.